नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, आले आणि हरभरा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज कालच्या तुलनेत सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली होती. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत दहा पॉईंट बावीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे सव्वीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांट्सनी आपला भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहेत, मात्र कालपासून कापसाच्या भावात सुधारणा दिसून येत आहे. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत बहात्तर पॉईंट एकोणपन्नास सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे एकोणसाठ हजार तीनशे दहा रुपये प्रतिखंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतो, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील किमान निर्यात मूल्य काढून टाकले, तसेच निर्यात शुल्कही चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के केले. यामुळे कांदा बाजारात मागील तीन दिवसांमध्ये कांद्याचा भाव पाचशे रुपयांनी वाढला होता. मात्र मागील दोन दिवसांमध्ये कांदा भाव काहीसे स्थिरावले, तर काही बाजारात कांद्याच्या दरात नरमाई देखील आली होती. आज कांद्याचा भाव चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान अनेक बाजारात होता. कांद्याच्या भावात पुढील काळात चांगली तेजी येऊ शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. आल्याची लागवड यंदा वाढलेली दिसत असली तरी सध्या बाजारातील आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे आल्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे आल्याचे भाव सध्या टिकून आहेत. सध्या आल्याची सरासरी भावपातळी सात हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हरभऱ्याच्या भावातील तेजी कायम आहे. देशातील अनेक बाजारात हरभऱ्याचा भाव वाढला आहे. सणांमुळे हरभऱ्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, पण स्टॉकिस्ट त्या प्रमाणात बाजारात हरभरा आणत नाहीत. परिणामी हरभऱ्याच्या भावात सुधारणा झाली आहे. बाजार समित्यांमध्ये सध्या हरभऱ्याला सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, पण दुसरीकडे वाढलेल्या भावात मागणी कमी होण्याची शक्यता आहे. तसेच आयात मालही येत आहे, त्यामुळे हरभऱ्याच्या भावात चढउतार राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.